दादा आमचे नेते. महाराष्ट्राच्या राजकारणात दादा म्हणून मिरवण्याचा मान मिळाला असेल तर तो फक्त अजितदादांनाच. आपला स्पष्ट वक्तव्यपणा आणि सडेतोड वक्तृत्वाने महाराष्ट्राला हलविणारे दादा यांना मी देवांश लखन पाथरकर व माझ्या आदरणीय शिक्षक संतोष सातपुते सर यांच्याकडून दादांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. बोले ते चाले, त्याची वंदावी पाहुले, ही उक्ती ज्यांना अगदीच लागू होत असेल तर ते म्हणजे अजितदादाच. मी स्वतः देवांश, मला दादांचे व्यक्तिमत्व अगदी जवळून पारखण्याची संधी मिळाली ती माझ्या जिल्हा परिषद शाळेमुळे. दादा यशाच्या उत्तुंग शिखरावर असताना सुद्धा त्यांची राह आपल्या गावच्या मातीशी कशी जोडली गेली हे बघायला मिळाले. शिक्षण क्षेत्र आणि विद्यार्थ्यांबद्दल खूप आस्था व तळमळ असल्यामुळे दादांनी शाळेला सर्व प्रकारच्या भौतिक सुविधा उपलब्ध करून दिल्या. आणि दादांकडे ज्यावेळी जलसंपदा खाते होते त्यावेळी दादांकडे जलसंपदा खाते होते. काटेवाडी गाव हे संत गाडगे बाबा ग्राम स्वच्छता अभियानात तर शाळा समितीची स्वच्छ सुंदर शाळा या स्पर्धांमध्ये उतरली होती. आज दादा आणि सुनेत्रा वहिनींच्या प्रयत्नांमुळे काटेवाडी ही देशातील पहिले इको विलेज ठरले आहे. नीटनेटकेपणा, टापटीपणा आणि कोणतीही गोष्ट बारकाईने अभ्यास करण्याची कला याबद्दल दादांबद्दल मी इथे आवर्जून म्हणेल, झाले बहु आहेतही बहु, परंतु या क्षमा हा एकटाची. दादांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या शाळेत वेगवेगळ्या कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. त्यामुळे माझ्यासारख्या विद्यार्थ्यांना एक चांगली शाळा उपलब्ध झाली. विषयाचे सखोल ज्ञान, वस्तुनिष्ठ दृष्टिकोन, प्रभावी निर्णय क्षमता, प्रशासनावर उत्तम पकड, प्रचंड कार्यक्षमता यासारख्या अनेक गुणांवर राजकारणात स्वतःचे स्वतंत्र स्थान निर्माण केलेल्या या महानेत्याला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.